आज अटलजींच्या जयंतीच्या निमित्ताने हाफ मॅरेथॉन राज्यस्तरीय आम्ही आयोजित केली होती. प्रचंड प्रतिसाद मिळाला. सगळ्या जात, धर्म, पंथ, वय, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, अतिशय छोटा बालक, सहकुटुंब, आई वडील, आजी आजोबा असे सगळे लोक या मॅरेथॉनमध्ये धावले आहेत. मला अतिशय आनंद होतो आहे की माननीय स्वर्गीय अटलजींचे विचार घेऊन आम्ही काम करतो आहे आणि आम्ही जनतेला एक मेसेज देऊ इच्छितो की कुठल्याही पराभवाने खचून न जाता आपण सतत कार्यरत राहावं. अटलजी तसेच कार्यरत होते, एकदा प्रधानमंत्री झाले आणि तो आदर्श घेऊन काम करावं. दररोज सकाळी व्यायाम करावा, धावावं, जेणेकरून शरीर तंदुरुस्त राहील आणि तंदुरुस्त शरीरामध्येच एक चांगलं मन वास करत असते आणि म्हणून तो मेसेज आम्ही या अमरावतीकर जनतेला दिलेला आहे. सगळे अमरावतीकर जनता चौकात उभे राहून टाळ्या वाजवून स्वागत करत होते. मला अतिशय आनंद आहे की जवळजवळ 4000च्या वर लोकांनी यावेळी याच्यामध्ये सहभागी घेतलेली आहे. पुढच्या वर्षी हा पल्ला 10,000च्या वर जाईल अशी माझी खात्री आहे.